मुकुंदनगरचे शाह शरीफ करण्याची युवक काँग्रेसची मागणी. अहमदनगर शहर जिल्हा युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मोहसिन शेख यांच्या नेतृत्वाखाली आणि फारुख शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आज अहमदनगर महानगरपालिका कार्यालयात महत्त्वपूर्ण निवेदन सादर करण्यात आले. वार्ड क्रमांक चार मुकुंदनगरचे नामांतरण शाह शरीफ नगर करण्यात यावे अशी प्रखर जनमागणी निवेदनात मांडण्यात आली. राज्य सरकारने अहमदनगर जिल्हा तसेच शहराचे नामांतरण अहिल्यानगर असे करताना जनतेच्या मतांचा व भावनांचा योग्य विचार न केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. विशेषतः मुस्लिम बहुल परिसरातील नागरिकांच्या भावना या प्रक्रियेत पूर्णपणे दुर्लक्षित झाले असल्याचे युवक काँग्रेसच्या प्रतिनिधी मंडळाने स्पष्ट केले. मुकुंदनगर भागात सुमारे पन्नास हजाराच्या आसपास मुस्लिम जनता वास्तव्य करत असून त्यांच्या मागणीनुसार मुकुंदनगरचे नामांतरण शाह शरीफ नगर असे करण्यात यावे अशी एकमुखी मागणी निवेदनातून करण्यात आली. हा विषय जनभावनाशी निगडीत असून याबाबत गांभीर्याने विचार करावा असे आवाहन प्रतिनिधी मंडळाचे प्रशासनाला केले. या प्रसंगी अहमदनगर शहर जिल्हा युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मोहसिन शेख, फारुख शेख मेंबर, स्वप्नील शिंदे, जमीर सय्यद, जावेद शेख, खाली जहागीरदार, दिलावर शेख, सय्यद याकूब यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच आकाश कोरे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मोहसिन शेख म्हणाले की, राज्य सरकारने जिल्हा व शहराच्या नामांतरण प्रक्रियेत जनतेचा सहभाग घेतलेला नाही. विशेषतः मुस्लिम बहुल भागातील जनभावना पूर्णपणे दुर्लक्षित करण्यात आल्या. मुकुंदनगर परिसरातील हजारो नागरिकांची स्पष्ट मागणी आहे की या भागाला शाह शरीफ नगर असे नाव देण्यात यावे. ही मागणी कोणत्याही राजकीय हेतुपोटी नसून लोकांच्या श्रद्धा, भावना आणि ऐतिहासिक ओळख यांच्याशी निगडीत आहे. प्रशासनाने याकडे केवळ दस्तऐवजीकरण म्हणून न पाहता जनभावनांचा आदर करून तत्काळ निर्णय घ्यावा. यावेळी फारुख शेख मेंबर म्हणाले की, मुस्लिम बहुल मुकुंदनगर परिसरातील नागरिकांची मागणी ही अत्यंत योग्य व रास्त आहे. सरकारने जिल्हा व शहरांचे नामांतरण करताना जसा जनतेचा आदर घेतल्याचे सांगितले, तसाच आदर या परिसरातील जनभावनांशी दिला पाहिजे. शाह शरीफ नगर हे नाव समाजाच्या श्रद्धेशी, इतिहासाशी आणि स्थानिक ओळखीशी जोडलेले आहे. म्हणून ही मागणी तातडीने मान्य करून नामांतरणाची प्रक्रिया सुरू करावी अशी आमची ठाम भूमिका आहे.
आज नगर महानगरपालिका इथे जाऊन आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे. जसा नामकरण अ, अहमदनगरचं अहिल्यानगर ठेवण्यात आला, हा अ, मुकुंदनगर जे नाव आहे हे पन्नास एक हजारची लोकसंख्या असून मुस्लिम बहुसं बहुल अ, वस्ती असल्यामुळे इथं शाह शरीफ दर्गा, जे आमचे हजरत शाह शरीफ हे प पाचशे वर्ष पुराणा इतिहास आहे, त्या नावाने अ, मुकुंदनगरचं नाव शाह शरीफ अ, नगर ठेवण्यात यावं असं आम्ही आयुक्त आयुक्त साहेबांना निवेदन दिलं.